नमस्कार, नीता हॅपी मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मेथीबद्दल तुम्हाला माहिती सांगते मी. तर मैत्रिणींनो, मेथीची भाजी घ्यायला मार्केटमध्ये जातात त्यावेळेस भाजी कोणती आणि कशी घ्यायची हे आपल्याला कळत नाही आणि आपण भाजी घेऊन येतो. फक्त हिरवीगार दिसली, लांब लांब पानं दिसले की भाजी घेऊन येतो आणि केल्यानंतर ती भाजी अजिबात चवदार लागत नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे उगाच आपण भाजी आणली. तर भाजी मार्केटला भाजी आणायला गेल्यानंतर भाजी कशी घ्यायची सांगते तुम्हाला. ही आहे मेथीची भाजी आणि ह्या मेथीच्या भाजीचं हे जे पानं आहेत ना, ह्या पानांना असा पानांच्या कडेने लाल कलरची किनार दिसते का पहा. हे जे लाल किनार दिसते का लालसर, तर अशी लाल पानाची भाजी, लाल कोराची भाजी म्हणतात आमच्याकडे ह्याला. तर पानाच्या साईडने लाल कलरची आउटलाईन असते, लालसर गुलाबी अशी. तर अशी लालसर कलरची जर भाजी घेतली ना आणि भाजी निसताना काय करायचं आहे, ही जी भाजी आहे अशी, ह्या भाजीला लेकूर बाळी भाजी म्हणतात. म्हणजे हे मूळ आहे एक आणि ह्याला असे 3-4 फाटे फुटलेले आहेत. अशा प्रकारची लाल कोरच्या पानाची भाजी घ्यायची आहे. आणि ही भाजी निसताना काय करायचं आहे, ह्या भाजीचा हा जो शेंडा आहे हा शेंडा इथून असा कट करायचा बघा. आणि हा शेंडा ह्याच्या एकदम फक्त पानं पानं नाही घ्यायची, हा एवढा शेंडा याला देठ आला पाहिजे. आणि त्यानंतर ही जी भाजी आहे तर हे पहा, आता हा देठ आहे आणि इथं पुढं पानं आहे. तर ही पानं इथपासून आपण कट केल्यानंतर इथं जर असं नखाने दाबलं आणि हे असं तुटलं लगेच तर समजायचं ही भाजी कवळी आहे. तर हे जिथपर्यंत कवळं आहे तिथपर्यंत आपण घ्यायचं आहे. आता ह्याचा शेंडा पण घेतला आपण आणि ह्याचं जे असा देठ असतो ना कवळा तो पण घ्यायचा आहे. म्हणजे शेंड्याच्या पाठीमागचं कमसे कम एवढा तुकडा किंवा जोपर्यंत ते मोडते असं कवळं ते घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याने काय होतं, ह्याच्यामध्ये जो रस असतो ना त्याच्यामुळं भाजी आणखी चवदार लागते. खूप निबर नाही घ्यायचं, फक्त कवळं कवळंच घ्यायचं आहे. ह्याच्यामुळं भाजी आणखी चवदार आणि छान लागते. तर अशा पद्धतीने भाजी निवडून घ्यायची. भाजीवरती अशी पानं जे असतात ना, ह्या पानांवरती कधी कधी पांढरं आळेसारखं पडलेलं असतं तर ते नाही घ्यायचं आणि वाळलेली वगैरे पानं असतील ते काढून टाकायची. हे अशी पानं असतात तर ही अशी पानं घ्यायची नाही आहेत. आणि पांढरी पण पानं असतात कधी कधी त्याच्यामध्ये, तर ते आळे वगैरे पडलेले असतील तसली पानं घ्यायची नाही आहेत. हे पहा, हे जे पान आहे ना ह्याच्यावरती कसं पांढरं दिसते, तर हे असं पांढरं जे पडलेलं असतं ना हे नाही घ्यायचं आपल्याला भाजी का निवडताना. तर भाजी निसताना ही भाजी अशी घेतली ना की हे असं झटकून घ्यायचं, त्याच्यामुळं कधी त्याच्यावरती मावा पडलेला असेल किंवा आळे असेल तर ती आळे आपली निघून जाते आणि मग आपण ही भाजी अशी निसून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने भाजी निसायची. आणि बाजारात गेल्यानंतर मेन पॉईंट काय आहे, तर मेथीची भाजी घेताना ह्या पानांच्या कडेने लालसरपणा, हे पहा दिसतंय का लाल कड, ते अशी लाल पानाची भाजी घ्यायची आहे. लाल कोराची भाजी म्हणतात याला, मेथीची भाजी. तर ह्या भाजीचा वास जर घेतला ना आपण, ज्यावेळेस भाजीची गड्डी हातात घेतो ना त्यावेळेस अशी भाजीची गड्डी हातात घेतली ना हे पहा, ही अशी जर गड्डी हातात घेतली ना तर अशी करून पाहायची आणि ह्याचा वास घेऊन पाहायचा. भाजीचा वास खूप मस्त येतो. मेथीचा जी चांगली मेथी आहे ना त्याचा मेथीचा फ्लेवर लगेच वासामुळं कळतो. आणि ही अशी लाल कोराची पानाची भाजी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये निसताना पण थोडे थोडे कवळे देठ घ्यायचे आणि मग भाजी शिजवायची आहे. तर भाजी शिजवताना भाजी निसून चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ पाण्यात भिजायला घालायची आणि मुगाची डाळ टाकायची आहे भाजी शिजताना. आणि मग त्याच्यामध्ये थोडी तेलाची धार टाकून मीठ, मिरच्या आणि लसूण, शेंगदाणे असे बारीक करून टाकायचे आहे. आणि भाजीतलं जे पाणी सुटतं ना भाजीला, तर ते पाणी भाजी शिजल्यानंतर पूर्ण सुकून द्यायचं आहे. भाजी अशी कोरडी फडफडीत झाली पाहिजे आणि मग ती भाजी खायला घ्यायची. त्या भाजीला तेल सुटायला लागतं, नंतर मग ती भाजी खायला घ्यायची. असली चवदार भाजी लागते ना, काय सांगायचे तुम्हाला. तुम्ही अशी मी सांगितल्या पद्धतीने एकदा भाजी बाजारातून आणून पहा, करून पहा, खाऊन पहा आणि मग मला सांगा भाजी कशी लागते ते. तर मेथीची भाजी बाजारातून आणण्याची तुम्हाला मी सोपी पद्धत सांगितलेली आहे. भाजी कशी, मेथीची चांगली भाजी कशी ओळखायची आणि ती कशी करायची ते पण. तर चला, तुम्हाला समजलं असेल मी काय सांगितलं ते. तर मस्त भाजी आणा, मस्त भाजी करा आणि खा, आरोग्य संपन्न राहा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.